मित्रांनो, एक स्वप्न, एक ध्यास आणि असंख्य अडथळे, पण जो लढतो तो यशस्वी होतो. पण अजूनही आपले काही मित्र पडले आहेत गोधडीतच, स्वतःला फसवताय. उद्या करू, परवा करू, सोमवारपासून सुरुवात करू, 1 तारखेपासून सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे अशाच विद्यार्थ्यांसाठी जे खूप काही करू शकतात पण अजून सुरुवात सुद्धा करत नाहीयेत, जे स्वप्नांसाठी रात्रंदिवस झगडू शकतात पण अजून त्यांच्यातला वाघ जागा झाला नाहीये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्यातला वाघ जागा करण्याची जबाबदारी माझी. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रा, कधी स्वतःला आरशात पाहिलंय का आणि विचारलंय स्वतःला की मी खरंच माझ्या स्वप्नांसाठी जीव तोडून झगडतोय का, का अजूनही झोपेच्या मिठीत आहे? अरे, पोलिसाची वर्दी काही तुझं नाव विचारून दारात येणार नाही. ती फक्त त्यांनाच मिळते जे पहाटे 4 वाजता अंगात कडक श्वास घेऊन जमिनीला हलवून टाकतात. पार अंगावरचा एक एक कपडा घामाने ओला चिंब होत नाही तोपर्यंत धावतात. अक्षरशः खाली पडेपर्यंत 100 मीटर स्प्रिंटची प्रॅक्टिस करतात. हा, सोपं नाही बावड्या पोलीस भरतीचा नाद. वेडं व्हावं लागतं, वेडं. आज तू जितकं घाम गाळतोय ना, उद्या तोच घाम तुला वर्दी मिळवण्यासाठी मदत करणार आहे. म्हणून आज विचारच करू नको कुठून घाम येतोय आणि किती येतोय. अरे जरा विचार कर, जेव्हा 100 मीटरच्या शर्यतीत तुझं शरीर थकून जाईल तेव्हा काय फक्त पाय पडतील? नाही मित्रा, नाही. तेव्हा पडतं तुझं स्वप्न, तुझा संघर्ष, तुझा अपमान, तुझ्या आई बापाच्या डोळ्यातलं पाणी. 1600 मीटर फक्त शरीराने नाही तर जिद्दीने पेटून उठलेला जिगरबाजच पडू शकतो, ज्याने इमानदारीने ग्राउंडवर घाम गाळलेला असतो, ज्याचं फक्त एकच ध्येय असतं, वर्दी. मित्रा, हे लक्षात ठेव, जर आज तू धावला नाहीस तर कोणीतरी दुसरा धावतोय आणि तोच तुझी जागा घेणार आहे. म्हणून भावा, आजच्या मेहनतीला कुठलाच पर्याय नाहीये हे विसरू नकोस. आज जर तू धावला नाहीस ना, मेहनत घेतली नाहीस ना, तर उद्या तू जिंकणार नाहीस. आणि तू जर जिंकला नाहीस तर गावातली मंडळी, तुझे मित्रपरिवार जे टोमणे मारतील ना की का रे तू तर खूप बोलत होतास, यावर्षी वर्दी फिक्सच आहे, मग काय झालं, झाली का हवा फूस, सोड, तुझ्या बसचं काम नाही पोलीस भरती. हे ऐकून तुला नक्की कळेल की खरंच मी मेहनत घ्यायला पाहिजे होती, आळस सोडायला हवा होता. मित्रा, हे ऐकून जर अजूनही तू बिछाण्यात शांत झोपतोयस तर पोलीस भरती तुझ्यासाठी नाही. फक्त शरीराला घडवलं म्हणजे पोलीस होता येत नाही, डोकंही धारदार असलं पाहिजे. तुला काय वाटतं, ज्याचं गणित चांगलं, जिके चांगलं आहे तो चांगला पोलीस होतो? नाही, पण ज्याचं डोकं शांत आणि एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवून जिद्दीने मेहनत करणारा असतं तोच अंगावर वर्दी चढवतो. मित्रा, भरतीच्या जाहिरातीची वाट नको बघू. आजच रोजच्या अभ्यासाची वेळ ठरव. काय खायचं, किती खायचं, ग्राउंडवर गेल्यावर या दिवशी काय करायचं, कसं करायचं, आजच ठरव. असं नको व्हायला की अरे ग्राउंडवर गेल्यावर बघू, मित्र जे करतील ते करू. भाई, हे धंदे सोड आजच, असा पोलीस नाही होणार तू. आणि महत्वाची गोष्ट, आज मित्र आला नाही, आज खूपच पाय दुखत आहे, हे कारणं चालणार नाही, समजलं ना? वर्दी अशीच नाही भेटत, लक्षात ठेव. रोज एक किंवा दोन सॅम्पल पेपर सोडवायलाच हवे. काही हो तिकडे दुनिया झक मारो, आपली एक प्रश्नपत्रिका सोडवली गेलीच पाहिजे. याने होईल काय की तुझा कॉन्फिडन्स वाढेल, तुझ्या चुका तुला कळतील, सोबतच तू कुठे कमी पडतोय ते तुला माहीत होईल आणि तू त्या पद्धतीने ठराविक विषयाचा चांगला अभ्यास करू लागशील. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही भरती परीक्षा नाहीये, आयुष्याचं युद्ध आहे. आज कोणी म्हणत असेल तुला नाही जमणार भाई, तर त्यांना हसून सांग, यावर्षी माझं नाव यादीत आल्यावर पहिला पेढा तुलाच देईल. बाकी जास्त काहीच बोलायची गरज नाही. हे बघ मित्रा, तुला किती वेळा अपयश आलं हे महत्त्वाचं नाही, तू किती वेळा उठून पुन्हा धावलास हे महत्त्वाचं आहे. एकदा आईच्या डोळ्यात पहा, तिला काय वाटतं, तुझ्या अंगावर वर्दी यावी, ती गावात अभिमानाने सांगू शकावी की यंदा माझा मुलगा पोलीस झाला. मित्रा, तिच्या स्वप्नांसाठी, तुझ्या संघर्षासाठी आणि त्या वर्दीसाठी उठ, धाव आणि जिंक. जोपर्यंत निवड होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. जर खरंच यावर्षी तुझं नाव निवड यादीत पाहायचं असेल तर आजपासूनच एकच लक्षात ठेव, यावेळेस थांबायचं नाही, काहीही हो. कट्ट्यावर जाणे बंद, लग्न, बर्थडे पार्टी हे आयुष्यभर करायचंच आहे. म्हणून आज या सर्व गोष्टींचा तुला त्याग हा करावाच लागेल. भाई, ही भरती शेवटची समज, कारण या भरतीनंतर लवकर भरती मला तर नाही वाटत लवकर घेतली जाईल. सो हीच आपली शेवटची भरती आहे असं समजूनच सराव कर. तुझा एकच शेड्यूल ठेव, सकाळी लवकर उठणे, ग्राउंडवर जाणे, डोक्याचा घाम पायापर्यंत येईपर्यंत मेहनत घेणे, सरळ घरी परत येणे, घरचा आहार घेणे, मनशांतीसाठी देवपूजा करून मस्त अभ्यासाला बसणे, दुपारचं जेवण करून थोडी वामकुक्षी घेणे, याच्याने माइंड रिस्टार्ट होईल. परत संध्याकाळी ग्राउंडला, तिथून सरळ घरी. वायफळ चर्चा बंद, राजकारणावर चर्चा करत बसायची नाही. हा असा बोलला, तो त्या पार्टीत गेला, काहीही घेणं देणं नाही आपल्याला त्याचं. सरळ घरी येऊन मस्त फ्रेश होऊन जेवण करायचं, 11पर्यंत चुपचाप झोपून जायचं. चल मग, करशील ना हे सर्व? अरे करावंच लागेल भाई, मेहनत नाही तर वर्दी नाही, हे विसरू नको. मित्रा, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की कर आणि तुझ्यासोबतच तुझ्या मित्रांना पण जागा करण्यासाठी शेअर नक्की कर. चल मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.